शिरूर तालुक्यातील अष्टविनायक महामार्गावर भीषण अपघात झाला. दूध गाडी आणि ट्रक यांच्यात झालेल्या या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सतरा ऑगस्टला सकाळी घडला. ज्ञानेश्वर वाजे, युवांश वाजे आणि शांताबाई वाजे अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईवरून पारनेर तालुक्यातील वडनेर येथे दूध गाडीतून प्रवास करत वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी जाताना अष्टविनायक महामार्गावर कवठे येथे रस्त्यावर ट्रक उभा असताना भरधाव वेगात आलेल्या दूध गाडीनं ट्रकला अचानक धडक दिली. अपघात इतका भीषण होता की यावेळी दूध गाडी ड्रायव्हरच्या शेजारी बसलेल्या बाप लेकाचा जागीच मृत्यू झाला, तर आजीला उपचारासाठी घेऊन जात असताना त्यांचा मृत्यू झाला. वाजे कुटुंबीय वर्षश्राद्धाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी उत्सुकतेने प्रवासाला निघाले होते. मात्र हा प्रवास मृत्यूच्या दारी नेईल याची त्यांना कल्पनाही नव्हती. एका क्षणात कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे.